नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा भाव, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, जर तुम्ही आज 18 कॅरेट सोनं 1 ग्राममध्ये घ्यायचा विचार करत असाल तर त्याची किंमत झाली आहे 9381 रुपये, 8 ग्रामसाठी 75,048 रुपये, 10 ग्रामसाठी 93,810 रुपये आणि 100 ग्रामसाठी 9,38,100 रुपये. मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी 11,465 रुपये, 8 ग्रामसाठी 91,720 रुपये, 10 ग्रामसाठी 1,14,650 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,46,500 रुपये. आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी 12,508 रुपये, 8 ग्रामसाठी 1,00,064 रुपये, 10 ग्रामसाठी 1,25,080 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,50,800 रुपये. तर मित्रांनो, आज 24 कॅरेट सोनं 10 ग्रामचा रेट झालेला आहे 1,25,080 रुपये. परंतु मित्रांनो, हा रेट कमी नसून हा रेट सध्याला आपल्याला जास्त वाटला पाहिजे, कारण मित्रांनो दिवाळीमध्ये सोन्याचा रेट झाला होता 1,40,000 रुपये, आता रेट आहे 1,25,000 रुपये. तर प्रॅक्टिकल जर विचार केला ना आपण की आपल्या दिवाळीपेक्षा तर रेट कमी आहे ना मित्रांनो, परंतु मित्रांनो दिवाळीच्या पहिले सोन्याचा रेट 1,10,000च्या बेस लाईन होती समजा, त्यापेक्षा महाग आहे. जर तुम्ही आता सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही काही दिवस वाट बघितली पाहिजे, कारण मित्रांनो एक्सपर्टचं असं म्हणणं येईल की सोनं 1,10,000 ते 1,15,000च्या घरात येऊ शकते काही महिने ह्या डिसेंबर महिन्याच्या आत. तर मित्रांनो, जर सोनं घेण्याचा विचार करत असला तर काही दिवस वाट बघितली तर तुमचा फायदा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊयात. आजचा 1 ग्राम चांदीचा रेट आहे 169 रुपये, 8 ग्राम चांदीचा 1352 रुपये, 10 ग्राम चांदीचा 1690 रुपये आणि 100 ग्रामसाठी 16,900 रुपये. तर मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डायरेक्ट माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.